श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर बघा मैत्रिणींनो, मी गेल्या काही दिवसापासून तुमच्यासोबत रोज नवीन नवीन वस्तू, नवीन नवीन गोष्टी शेअर करत आहे. त्याचसोबत माझे डेली ब्लॉग देखील शेअर करत आहे आणि नवीन नवीन वस्तू, नवीन नवीन गोष्टी किंवा ह्या रेडीमेड रांगोळ्या, रेडीमेड मॅट रांगोळ्या शेअर करत आहे. त्याचं कारण की बघा, भरपूर मैत्रिणींच्या घरी लहान लहान छोटी छोटी मुलं आहेत आणि लहान लहान छोट्या छोट्या मुलांना बघून क्लासला जाणं त्यांना शक्य होत नाही आणि त्याच्यामुळे त्यांना आवड असून देखील अशा वस्तू बनवता येत नाही. तर त्या मैत्रिणींसाठी खरं तर मी हे व्हिडिओ वेळात वेळ काढून बनवून तुमच्यासोबत शेअर करत आहे, जेणेकरून मला असं वाटतं ज्या मैत्रिणींना लहान मुलांमुळे घराबाहेर पडता येत नाही आहे आणि आवड आहे त्यांना अशा वस्तू शिकण्याची, पण मुलांमुळे घराबाहेर पडता येत नाही आहे आणि त्यामुळे त्यांना अशा वस्तू बनवता येत नाही आहे, त्या मैत्रिणींना देखील घरच्या घरी अशा पद्धतीच्या वस्तू शिकता याव्यात यासाठी मी हे जे व्हिडिओ आहे माझ्या भाषेत मला जमेल त्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि मला असं वाटतं की ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला ह्या वस्तू बनवता याव्यात यासाठी मी प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी अगदी तळमळीने सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशा माझ्या मैत्रिणी की ज्या मैत्रिणी डेली घरातलं सगळं काम सांभाळून, मुलांचं आवरून ऑफिसला वगैरे जात असतात आणि त्यांना ऑफिसचं करून किंवा घरातलं स्वयंपाक मुलांचं करून घरातल्या सजावटीसाठी वेळ मिळत नाही किंवा रांगोळ्या काढण्यासाठी वेळ मिळत नाही, त्या मैत्रिणींना देखील हे व्हिडिओ खूप यूजफुल ठरतील. यासाठी त्या मैत्रिणींसाठी देखील मी हे व्हिडिओ शूट करून तुमच्यासोबत शेअर करत असते. तसेच गावाकडे राहणाऱ्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्या मैत्रिणींना देखील अशा पद्धतीच्या वस्तू शिकण्याची आवड असते, पण गावाकडे अशा पद्धतीचे क्लास अवेलेबल नसतात किंवा अशा पद्धतीच्या वस्तू अवेलेबल नसतात, त्याच्यामुळे त्यांना कुठंतरी लिमिटेशन येतं आणि अशा पद्धतीच्या वस्तू बनवता येत नाही. आता सर्वच मैत्रिणींना नाही, गावाकडच्या काही मैत्रिणी जरी गावाकडे राहत असल्या तरी त्यांचं रोजचं तालुक्याच्या ठिकाणी किंवा गावापासून जे सिटी असते जवळ तिथे जाणं येणं चालू असतं, त्याच्यामुळे त्या अशा पद्धतीच्या वस्तू तिथून खरेदी करून आणून बनवतही असतील. पण प्रत्येक मैत्रिणीला ते शक्य होत नाही, कारण बऱ्याच मैत्रिणींची घरं गावापासून लांब वस्तीवरती वगैरे असतात आणि मग त्यांना वस्तीवरून गावाकडं किंवा तालुक्याच्या ठिकाणी जाणं शक्य होत नाही. तर त्या मैत्रिणींना अशा वस्तू बनवायच्या असतील तर कुठले कुठले ऑप्शन वापरून आपण ह्या वस्तू बनवू शकतो हे देखील मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून मला असं वाटतं माझ्या प्रत्येक मैत्रिणीला अशा पद्धतीच्या वस्तू बनवता याव्यात. कारण प्रत्येक मैत्रिणीला शक्य नाही क्लासला जाणं किंवा काही मैत्रिणीला क्लासला जाणं जरी शक्य असलं तर क्लासची फी जर जास्त असेल तर ती फी भरणं पण शक्य नसतं, म्हणजे भरपूर अडचणी असतात.
त्याच्यामुळे मला असं वाटलं की मला ज्या गोष्टी येतात त्या जर मी तुमच्यासोबत अगदी प्रामाणिकपणे शेअर केल्या तर ज्यांना खरंच ह्या गोष्टींची आवश्यकता आहे किंवा ह्या गोष्टी अगदी प्रामाणिकपणे शिकायच्या आहेत त्यांच्यासाठी माझे व्हिडिओ नक्कीच यूजफुल ठरतील. बाकी ज्या मैत्रिणींना ह्या सगळ्या गोष्टी येत असतील किंवा ह्या गोष्टींची आवड नसतील त्यांनी माझे व्हिडिओ इग्नोर करा, पण नक्कीच ज्या मैत्रिणींना ह्या सगळ्या गोष्टींची आवड आहे त्यांना नक्कीच माझे हे व्हिडिओ यूजफुल ठरतील. ह्या हेतूनं मी डेली ज्या गोष्टी बनवते त्याच शूट करून तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, या ठिकाणी बोलता बोलता मी अशा पद्धतीचं स्केच ड्रॉ करून घेतलेलं आहे आणि बोलायचं भरपूर असतं पण मेन मुद्दा बाजूला राहतो, त्याच्यामुळे मध्ये मध्ये मला जिथे जिथे वाटतंय तिथे तिथे मी माझे विचार मांडत असते. कारण की जसं प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते मी, आपला जो हा चॅनल आहे तो फक्त क्रिएटिव्हिटीचा चॅनल नसून माझा व्लॉगचा चॅनल आहे, त्याच्यामुळे मी माझ्या विचार देखील चॅनलवरती मांडत असते. तर बघा, या ठिकाणी मी अशा पद्धतीचं स्केच ड्रॉ करून घेतलेलं आहे. तर हे स्केच ड्रॉ करायला अगदी सोपं आहे आणि हे स्केच आहे मी हाफ सर्कलमध्ये ड्रॉ केलेलं आहे. त्याचं कारण काय मी ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेल, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. आणि बघा, अशा पद्धतीचं स्केच तुम्ही देखील अगदी इझिली ड्रॉ करून घेऊ शकता. तुम्हाला जेवढ्या साईजचं पाहिजे तेवढ्या साईजनुसार तुम्ही स्केच ड्रॉ करून घ्या, लहान मोठं. तर बघा, सगळ्यात आधी आपण काय करायचं आहे, पॅरेट ग्रीन कलरची जी उलन आहे त्या उलनची बॉर्डर करून घ्यायची आहे, जसं की मी आधी व्हिडिओमध्ये दाखवलं. आणि ती स्टिक करायला अगदी सोपी आहे. तर अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला ती उलन स्टिक करायची आहे. तर बघा, बाहेरच्या साईडने मी पूर्णपणे पाकळ्यांना पॅरेट ग्रीन कलरची उलन स्टिक करून घेतलेली आहे. त्याचा व्हिडिओ मी संपूर्ण घेतला नाही, त्याचं कारण की ती एकसारखी स्टिक करायची होती आणि त्याचा व्हिडिओ शूट करण्याची मला काही आवश्यकता वाटली नाही, त्याच्यामुळे मी काही त्याचा व्हिडिओ वगैरे जास्त शूट केलेला नाही. जसं मी पहिली पाकळी तुम्हाला स्टिक करून दाखवली त्याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या राहिलेल्या चार पाकळ्यांना पॅरेट ग्रीन कलरची उलन स्टिक करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आतला जो सर्कल आहे त्या सर्कलला येलो कलरची उलन स्टिक करून घेतलेली आहे आणि त्याच्या आतल्या साईडने बघा मी या ठिकाणी रेड कलरची उलनचे दोन राऊंड स्टिक करून घेतलेले आहेत. आणि जो आपला पहिला सर्कल आहे छोटा, त्या सर्कलला मी ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन वापरलेलं आहे. हे जे कलर कॉम्बिनेशन आहे तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग चेंज करू शकता, म्हणजे तुमच्याकडे जे कलर अवेलेबल होतील उलनचे किंवा तुमच्याकडे घरामध्ये ज्या कलरच्या उलन अवेलेबल आहे त्याच्यानुसार तुम्ही कलर चेंज करू शकता. पण मला ज्या पद्धतीने कलर कॉम्बिनेशन आवडतं त्या पद्धतीने या ठिकाणी मी कलर कॉम्बिनेशन करून घेत आहे.
आणि ज्यावेळेस मी एखादी वस्तू बनवायला घेते त्यावेळेस मी मुलांचा देखील विचार करते, कारण मुलं झोपल्यानंतर किंवा मुलं खेळत असताना मी ह्या वस्तू बनवत असते, त्यांची काळजी घेत घेत. त्याच्यामुळे मला जरी अजून छान पद्धतीने कलर कॉम्बिनेशन येत असलं तरी पण तेवढा वेळ माझ्याकडे अवेलेबल नसतो. त्याच्यामुळे कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त ॲट्रॅक्टिव्ह पद्धतीने माझी वुलन मॅट रांगोळी कशी बनवून होईल याकडे मी भर देत असते आणि त्या गोष्टी देखील मी तुमच्यासोबत अगदी प्रामाणिकपणे शेअर करत असते, जेणेकरून ज्यांच्या घरामध्ये लहान लहान मुलं असतील त्यांना देखील ह्या टिप्सचा ट्रिकचा नक्कीच फायदा होईल. आणि हे कलर कॉम्बिनेशन वापरत असताना झटकीपट पण करून होतं आणि शिवाय दिसायला युनिक आणि ॲट्रॅक्टिव्ह पण दिसतं. आता भरपूर जणांना अशा पद्धतीच्या लॉजिकने काम करायची सवय असेल, पण ज्या मैत्रिणींना अशा पद्धतीच्या आयडिया माहीत नाही किंवा सुचत नाही त्या मैत्रिणींसाठी ह्या छोट्या छोट्या टिप्स नक्कीच फायद्याच्या ठरतील. आणि मला असं वाटतं मी ज्या टिप्स आणि ट्रिक्स वापरते त्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुमच्यासोबत शेअर केला तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला देखील होईल. तर बघा, बऱ्याचशा गोष्टी मी रिपीट रिपीट सांगत असते. जे कोणी आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना त्या रिपीट रिपीट ऐकायला मिळत असतील, पण बऱ्याचदा नवीन व्ह्युअर्स देखील आपले व्हिडिओ बघत असतात, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मी त्या गोष्टी वारंवार नव्यानं सांगत असते. जसं की बघा, आपण कॉलेजला वगैरे जायचो किंवा स्कूलला वगैरे जायचो त्यावेळेस शाळेत आपल्याला शिक्षक शिकवायचे किंवा कॉलेजमध्ये आपल्याला सर वगैरे शिकवायचे. त्यावेळेस वर्गात जरी शंभर विद्यार्थी असले तर त्यावेळेस ते हा विचार नव्हते करत, मी एखादी कन्सेप्ट शिकवताना यातल्या दहा विद्यार्थ्यांना माहीत असेल तर मग मी का शिकवू. त्याच पद्धतीने मी कुठलीही गोष्ट शिकवत असताना सांगत असताना मी हा विचार करत नाही की शंभरातल्या वीस मैत्रिणींना त्या गोष्टी माहीत असतील किंवा शंभरातल्या ऐंशी मैत्रिणींना त्या गोष्टी माहीत असतील आणि वीस मैत्रिणींना माहीत नसतील किंवा वीस मैत्रिणींना माहीत असतील ऐंशी मैत्रिणींना माहीत नसतील. पण मी सगळ्या छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स सांगण्याचा प्रयत्न करते. त्याचं कारण मला असं वाटतं ज्या मैत्रिणींना त्या गोष्टी माहीत आहे याचा विचार करण्यापेक्षा बाकीच्या मैत्रिणींना त्या गोष्टी माहीत नाही तो विचार करून प्रत्येक गोष्ट सांगितली पाहिजे, जेणेकरून ज्या मैत्रिणींना खरंच ह्या छोट्या छोट्या टिप्स अँड ट्रिक्सची आवश्यकता आहे त्यांना नक्कीच त्या गोष्टींचा फायदा होईल. बाकी मग ज्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत त्यांनी त्या थोड्याशा इग्नोर करा बाकीच्या मैत्रिणींसाठी. तर बघा, या ठिकाणी बोलता बोलता अशा पद्धतीने आपण या ठिकाणी उलन स्टिक करून घेतलेले आहे. आणि ज्या मैत्रिणींनी कालचा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी नक्की कालचा व्हिडिओ जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला ही उलन कशा पद्धतीने स्टिक करायची, कुठली ट्रिक वापरायची ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. आणि बघा, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतच आहे कशा पद्धतीने उलन वगैरे स्टिक करायची. छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेऊन जर आपण उलन स्टिक केली तर आपली बनवून होणारी जी मॅट असते सुंदर, आकर्षक, युनिक आणि हटके बनवून तयार होते. तर बघा, ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच आपला हा उलन मॅटचा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्यासाठी मी सांगते, आपल्याला ह्या उलन मॅट बनवण्यासाठी ग्लू स्टिक लागतात, त्याच्यानंतर ग्लू गन लागते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बेससाठी आपल्याला एकतर कॅनव्हास लागतो, दुसरी गोष्ट म्हणजे रेक्झिन लागतं. म्हणजे ह्या वेगवेगळ्या गोष्टी सांगते मी, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याचा वापर तुम्ही करू शकता. म्हणजे तुमच्या लोकल मार्केटमध्ये ज्या गोष्टी अवेलेबल होतील त्याचा वापर करून तुम्ही अशा पद्धतीचे उलन मॅट बनवू शकता. आणि जरी तुमच्याकडे रेक्झिन अवेलेबल झालं नाही किंवा कॅनव्हास अवेलेबल झाला नाही तर तुम्ही जो पॅन्टचा पीस असतो जेंट्सचा, त्या पॅन्टच्या पीसचा देखील वापर करू शकता. फक्त तो जाड पाहिजे, पातळ नको, कारण पातळ जर वापरला तर ती जी उलन आहे स्टिक केल्यानंतर गोळा होऊ शकते. त्याच्यामुळे थोडासा जाड पॅन्ट पीस देखील याच्यासाठी चालू शकतो. आणि आता दिवाळी जवळ आलेली आहे आणि काही मैत्रिणींना जर यापैकी काहीच अवेलेबल झालं नाही तर त्या मैत्रिणींनी बेस म्हणून आपल्याला ज्या म्हणजे किरा सॉरी कपड्याच्या दुकानातून बॅग्स वगैरे येतात ना, अशा नॉन वोन्सच्या मटेरियलमध्ये असतात, त्या पद्धतीच्या बॅग्सचा वापर जरी केला तरी चालेल. आणि त्या बॅगच्या कपड्यावरती अशा पद्धतीचे ड्रॉइंग करून तुम्ही जर उलन स्टिक करून अशा पद्धतीच्या रांगोळ्या बनवल्या तरी देखील छान रांगोळ्या बनवून तयार होतील. अशा कापडी पिशव्या असतात, तुमच्या लक्षात आलं असेल मी कुठल्या बॅग्सबद्दल बोलते, ज्या प्लॅस्टिकच्या असतात त्या नाही, कारण की ज्यावेळेस आपण त्यावरती ग्लूचा वापर करू, गरम गरम ग्लू नी त्या पिशव्या खराब होऊ शकतात. पण त्या कापडी पिशव्या येतात, ज्यावेळेस आपण कपडे खरेदी करतो त्या कापडी पिशव्यांवरती देखील तुम्ही अशा पद्धतीच्या रांगोळ्या बनवू शकता. आणि अजून ह्या रांगोळ्या बनवण्यासाठी आपल्याला उलन लागते. तर बघा, मी ज्या पद्धतीने उलन वापरलेले आहे त्या पद्धतीचीच उलन घ्यायची आहे. त्याच्यामध्ये देखील अनेक वेगवेगळ्या प्रकारची उलन येते, पण ते वेगळ्या प्रकारची उलन न घेता अशा पद्धतीने चारी बाजूने एकदम फ्लफी असलेली उलन वापरायची आहे, जेणेकरून आपली रांगोळी ज्यावेळेस बनवून होते त्यावेळेस अशी छान फुगीर आणि सुंदर दिसते. त्याच्यानंतर लागते आपल्याला कात्री आणि बस एवढ्याच गोष्टी आपल्याला ह्या रांगोळ्या बनवण्यासाठी लागत असतात. आणि ज्यावेळेस आपण उलन खरेदी करायला जातो त्यावेळेस आपल्याला उलन ही किलोमध्ये मिळते. मग त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या कलरचे शेड त्या किलोमध्ये आपल्याला पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये घेऊ शकतो. आता प्रत्येक गावानुसार किंवा प्रत्येक शॉपनुसार त्या कशा पद्धतीने मिळतात ते वेगवेगळं असू शकतं. पण मी तरी ह्या उलन वगैरे ज्या आहेत त्या किलोवरती आणते आणि किलोवरती घेऊन येताना असं नाही की त्या किलोमध्ये आपल्याला फक्त ग्रीनच कलर घ्यायचा आहे किंवा येल्लोच कलर घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण वेगवेगळे मल्टी कलर क्वांटिटीमध्ये आपल्याला पाहिजे तेवढी घेऊ शकतो. तर ह्या उलनची किंमत पहिली खूप जास्त होती, आता याचा ट्रेंड भरपूर आलेला आहे आणि त्याच्यामुळे याची किंमत आता थोडीशी कमी झालेली आहे. पण सुरुवातीला ह्या रांगोळ्या एवढ्या ट्रेंडमध्ये नव्हत्या, क्वचित कोणीतरी बनवायचं. त्याच्यावेळे त्यावेळेस ना हे कॅनव्हास म्हणा किंवा ग्लूस्टिक म्हणा किंवा हे उलन म्हणा खूप महाग मिळायचं, कारण की ते एवढं जवळच्या मार्केटमध्ये अवेलेबल होत नव्हतं, लांबून आणायला जायला लागायचं. त्याच्यामुळे मा मेन मार्केटमध्ये जाण्या येण्याचा खर्च प्लस तिथे देखील ते एवढं अवेलेबल होत नव्हतं. म्हणजे ते जे दुकानदार उलन वगैरे घेऊन यायचे त्यांना देखील कमी क्वांटिटीमध्ये आणायचं म्हटल्यावरती महाग मिळायची, त्याच्यामुळे त्यांना महाग मिळाल्यामुळे ते आपल्याला पण महागच सेल करायचे. पण आता याचा वापर भरपूर मैत्रिणी करतात, त्यांना भरपूर प्रमाणात ही उलन वगैरे लागते, त्याच्यामुळे दुकानदार देखील भरपूर प्रमाणात ही उलन मागवतात, त्याच्यामुळे त्यांना होलसेलमध्ये मिळते, त्यांना होलसेलमध्ये मिळाल्यामुळे आपल्याला देखील कमी रेटमध्ये मिळते, त्याच्यामुळे आपला देखील फायदा होतो. आणि ह्या ज्या उलन मॅट आहे मी त्या खूप आधीपासून बनवायची, पण त्याचे व्हिडिओ वगैरे काही मी कधी शेअर केले नव्हते. पण मी जसं की व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं चला की ज्या मैत्रिणींना खरंच आवड आहे आणि क्लासेस वगैरे करणं शक्य नाही त्यांच्यासाठी हे व्हिडिओ शूट करून शेअर करूया, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला देखील होईल. आणि जसं की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते की आपल्याजवळ जे ज्ञान आहे ते आपण ज्यावेळेस इतरांना देतो त्यावेळेस नक्कीच त्या ज्ञानाचा फायदा समोरच्याला होतो आणि देव आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याला त्याची परतफेड करतच असतो. आणि त्याच्यामुळे आपल्याजवळ जे आहे ते निस्वार्थपणे नक्कीच इतरांना देण्याचा प्रयत्न करावा असं मला वाटतं. कारण आजकाल आपण बघतो की पैसा, प्रॉपर्टी किंवा बाकी कुठल्याही गोष्टी एवढ्या महत्त्वाच्या नाही आहेत, जेवढं आपल्याजवळ आहे त्या गोष्टी आपण इतरांना देणं महत्त्वाचं आहे. कारण की आजकाल माणसाचा क्षणाचा भरोसा राहिला नाही आहे. आज आपण इथं आहोत तर उद्या कुठे असू याची कुणाला काहीही कल्पना नाही आहे. आता आपण बघतो दोन हजार पंचवीसमध्ये किती काय काय इन्सिडेंट घडत आहेत, रोज कितीतरी लोक ॲक्सिडेंटमध्ये मरतायत, कोणाचं काय होतंय तर कोणाचं काय होतंय. त्याच्यामुळे राहिलेले जेवढे दिवस आहे तेवढे दिवस आनंदाने, प्रेमाने आणि आपल्याजवळ जे काही आहे ते निस्वार्थपणे इतरांना देण्यात घालवावे असं मला तरी वाटतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी काही ठरवून बोलत नाही आहे, जे काही बोलता बोलता मनात विचार येत आहेत त्या गोष्टी मी अगदी प्रामाणिकपणे तुमच्यासोबत शेअर करते. आणि जसं की मी तुम्हाला म्हटलं, मी तुम्हाला अगदी जवळच्या मैत्रिणी मानते, त्याच्यामुळे तुमच्यासोबत गप्पा मारायला मला कुठल्याही प्रकारचा म्हणजे गप्पा मारताना कुठल्याही प्रकारचे वेगळं वाटत नाही. तर बघा या ठिकाणी बोलता बोलता अशा पद्धतीने आपली उलन मॅट बनवून झालेली आहे. आणि ह्या उलन मॅटची डिझाईन अगदी सोपी होती आणि त्यात जेवढ्या गोष्टी सांगण्यासारख्या होत्या तेवढ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, बाकी तुम्हाला बघून लक्षात आलंच असेल. तर बाहेरच्या साईडला मी डबल बॉर्डर करून घेतलेली आहे.
जेणेकरून आपली वुलन मॅट थोडीशी हायलाईट व्हावी आणि व्यवस्थित सुंदर ॲट्रॅक्टिव्ह दिसावी यासाठी. तर बघा, भरपूर मैत्रिणींनी अशा पद्धतीच्या रांगोळ्या बाहेर मार्केटमध्ये बघितल्या असतील आणि त्यांना असं वाटत नसेल की ह्या रांगोळ्या मी पण बनवू शकते. त्या मैत्रिणींसाठी मी आजची डिझाईन एकदम सोपी दाखवलेली आहे, जेणेकरून ज्या मैत्रिणींना कॉन्फिडन्स नव्हता की ह्या रांगोळ्या मी बनवू शकते त्या मैत्रिणींना देखील अशा पद्धतीच्या रांगोळ्या बनवता याव्यात, कॉन्फिडन्स यावा का हां मी रांगोळ्या बनवू शकते, त्यांच्यासाठी मी एकदम सोप्या पद्धतीच्या डिझाईन्स सुरुवातीला दाखवत आहे, जेणेकरून ह्या रांगोळ्या जर त्यांनी इझिली बनवल्या तर पुढे ज्यावेळेस मी डिफिकल्ट रांगोळ्या तुमच्यासोबत शेअर करेल त्यावेळेस त्या रांगोळ्या तुम्हाला अगदी इझिली बनवता येईल. तर हे मी ज्या मैत्रिणींना रांगोळ्या बनवता येत नाही किंवा कॉन्फिडन्स नाही त्यांच्याबद्दल बोलते आहे, सर्वच मैत्रिणींबद्दल नाही, ज्यांना येतात ते ज्यांना कॉन्फिडन्स आहे त्यांच्याबद्दल नाही, पण ज्या मैत्रिणींना काहीतरी करायचं आहे पण स्वतःत कॉन्फिडन्स नाही की मी करू शकते त्या मैत्रिणींसाठी मी थोडंसं या ठिकाणी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी अशा पद्धतीच्या सोप्या सोप्या रांगोळ्या बनवत आहे आणि त्या तुमच्यासोबत शेअर करत आहे, जेणेकरून तुम्ही देखील अशा पद्धतीच्या रांगोळ्या बनवू शकता. कारण प्रत्येक मैत्रिणीलाच क्रिएटिव्हिटी किंवा वेगवेगळ्या घरच्या वस्तूंपासून वेगवेगळ्या नवीन वस्तू बनवता येतातच असं नाही, पण मी ज्यावेळेस व्हिडिओ शेअर करते तुमच्यासोबत त्यावेळेस मला असं वाटतं ज्या मैत्रिणींना येतात त्या मैत्रिणी तर ह्या वस्तू बघून नवीन नवीन वस्तू ट्राय करतच असतील, पण ज्या मैत्रिणींना याबद्दल आवड नाही आहे त्या मैत्रिणींना देखील आवड निर्माण व्हावी यासाठी मी प्रयत्न करत असते. त्याच्यामुळे मी छोट्या छोट्या गोष्टी अगदी तळमळीने तुम्हाला एक्सप्लेन करून सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि मला असं वाटतं ज्या मैत्रिणींना माझे व्हिडिओ खरंच मनापासून आवडतात त्यांनी आपले व्हिडिओ रेग्युलर नक्की बघत जा आणि ज्यांना मी काही गोष्टी सांगते त्या पटत नसतील तर त्यांनी इग्नोर करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांची मनापासून खूप खूप आभारी आहे.